आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाट्यातील कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक 23 जुलै 2024 रोजीचे. आज आळेफाटा येथे कांदा आवक 9960 पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव एक्स्ट्रा सुपर गोळे कांदे 857 पिशवी 321 ते 331 रुपये या भावाने विकली गेली, तर गोळे कांदे 300 ते 321 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. सुपर मीडियम कांदे 280 ते 300 रुपये, गोल्टा गोल्टी कांदे 235 ते 270 रुपये, बदले कांदे चिंगळी कांदे 145 ते 245 रुपयापर्यंत बदले चिंगळी कांदेसुद्धा विकले गेले. आळेफाटे ते आठवड्यातून 3 दिवस लिलाव असतात, रविवार, मंगळवार व शुक्रवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजचे रोज मिळवा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.